एक भिंत तरी होते का एक लाख छत्तीस हजार मध्ये? तालिका अध्यक्ष,
टॉपिक तुमच्या मनातला आहे, तुमच्या मतदारसंघातला आहे, महाराष्ट्राचा आहे आणि देशाचा आहे. यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. बरं, त्याचं कारण काय, तर त्याआधी हा व्हिडिओ पहा.
एक भिंत तरी होते का एक लाख छत्तीस हजार मध्ये? तालिका अध्यक्ष सांगा बरं. तुमचा तुमची खुर्ची दोन तीन लाखाची आहे, तुम्ही ज्या चेअरवर बसले. म्हणजे मला हे समजत नाही काय तुमचं डोकं ध्यानावर आहे का नाही आहे? म्हणजे तुमच्या डोक्यात काय भुसा भरलाय का सरकारच्या? सरकारच्या म्हणतोय. मला एक सांगा का सव्वा लाखात घर कसं होतं? एकशे एक लाख छत्तीस हजारात घर होते का गुलाबराव? मग का बोलत नाही तुम्ही?
अंगणवाडीची इमारत साडे अकरा लाख रुपये आणि घराला त्याच्यात.
अरे हे हे बदलायला पाहिजे सावे साहेब. अहो तुम्ही एक सांगा, एक लाख छत्तीस हजारात घर जर कोणी बांधून देईन ना, मुच्छीन दाढी काढून टाकतोय कोणी असन तर सांगा मला. हो सिंगणे साहेब, मग तुम्ही बोलत का नाही ते सांगा.
ओके, monolithic intelligent HOME या कन्सेप्टच्या माध्यमातून मी काही वर्ष रिसर्च करत होतो की आपल्याला बजेटमध्ये घर कसं बांधता येईल, जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत घर कसं बांधलं जाईल, त्यांना कसं मिळेल आणि त्याचबरोबर हे घर स्मार्ट कसं असू शकतं, जेणेकरून हेच घर चांगल्या ज्यांना गरजू लोकांबरोबर ज्यांना सेकंड होम पाहिजे पण छोटं घर पाहिजे अशा लोकांना बजेटमधलं चांगलं घर कसं मिळेल. आणि त्याचबरोबर माझा एक दुसरा रिसर्च चालू होता की जे घर आहे अगदी अगदी तळागाळातल्या लोकांना ज्यांना बजेटच नाही अवेलेबल त्या लोकांना घर कसं मिळेल, तर त्यासाठी प्रोटोटाईप मी एक केला होता monolithic intelligent HOME. आणि त्यामध्ये मी माननीय बच्चू कडू साहेबांनी जे सांगितलेलं आहे एक लाख छत्तीस हजार यामध्ये थोडीशी अमाऊंट ॲड केल्यानंतर हे घर होणं शक्य आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतोय, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, माननीय बच्चू कडू साहेबांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण घर सर्वांना मिळालं पाहिजे यासाठी केलेला माझा रिसर्च आणि प्रोटोटाईप सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्या माध्यमातून सर्वांना घरं मिळाली पाहिजे. पण यामध्ये एक टास्क आहे, त्या टास्कचं नाव त्या टास्कचं नाव आहे एस एच ए. जर तुम्ही एस एच ए या टास्कच्या माध्यमातून हे घर बांधलं तर हे घर तुम्हाला अगदी बजेटमध्ये बांधता येऊ शकतं, अगदी दोन लाखाच्या आतमध्ये. आणि याची गॅरंटी आणि शुअरिटी शुअरिटी माननीय बच्चू कडू साहेब आणि गव्हर्नमेंटला देऊ शकतो. यासाठी फक्त मला पाहिजे स्ट्रॉंग सपोर्ट सिस्टीम, आपल्या सर्वांचा सहभाग आणि सहकार्य.
गरजू लोकांपर्यंत घरं पोहोचवण्यासाठी, त्यांना घर मिळण्यासाठी आणि बजेटमधली घरं मिळण्यासाठी काही लोकांना अगदी गव्हर्नमेंटचे जे पैसे मिळतात त्याच्यामध्ये एक हजारही सुद्धा एक हजार रुपये सुद्धा ते लोक ऍड करू नाही शकत. अशा लोकांनाही घर मिळालं पाहिजे. आणि त्यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करतो, हे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. धन्यवाद. मी engineer Mahesh Kumar Patil. Monolithic intelligent home हा कन्सेप्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. धन्यवाद.